गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुरळक ठिकाणी पावसानं हजेरी लावली. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार 7 ऑक्टोबर रोजीही राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली. यामुळे राज्यातील 13 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पाहुयात या 7 ऑक्टोबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण विभागातील पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळं या दोन जिल्ह्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. समुद्रकिनारी भागातील नागरिकांना हवामानातील बदल लक्षात घेण्याचे आवाहन करण्यात आले. मुंबई, Maharashtra तील पुणे, पश्चिम Maharashtra तील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर घाटमाथा परिसरात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या दोन जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नाशिक घाटमाथा परिसरात पावसाची तीव्रता किंचित वाढण्याची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र हलक्या सरींचा अंदाज नोंदवण्यात आलाय. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात कुठलीही पावसाची शक्यता नाही. स्वच्छ सूर्यप्रकाश राहण्याची शक्यता आहे. तर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.